प्रस्तावना. alakhniranjan आदेश. नाथसंप्रदाय हा योग, ध्यान आणि अध्यात्माचा मार्ग दाखवणारा प्राचीन परंपरेचा दीपस्तंभ आहे. या परंपरेत काही व्यक्तींना नाथ महाराजांचे वारे येतात, म्हणजेच त्यांच्या अंगावर नाथ महाराजांचे आशीर्वाद आणि शक्ती प्रकट होते. पण हा अनुभव सामान्य नाही. त्यामागे कडक नियम, साधना आणि अनेक अटी असतात. आज आपण जाणून घेऊया नाथ महाराजांचे वारे येणाऱ्या व्यक्तीने कोणते नियम पाळायचे, त्यांची साधना कशी असते, अटी काय आहेत आणि लक्षणे कोणती दिसतात. नाथ संप्रदायाचा थोडक्यात परिचय. नाथ संप्रदायाची स्थापना आदिनाथ म्हणजेच भगवान शंकर यांच्या कृपेने झाली. मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, चौरंगीनाथ, गहिनीनाथ अशा महान नाथयोगींनी या परंपरेला पुढे नेले. नाथ संप्रदायाचे ब्रीदवाक्य आहे alakhniranjan, म्हणजे ज्याला कोणी पाहू शकत नाही तो निराकार, तोच खरा ईश्वर. नाथ परंपरेत साधना, योगशास्त्र, मंत्रजप आणि तपश्चर्या हाच देवाशी एकरूप होण्याचा मार्ग आहे. वारे म्हणजे काय? सामान्य भाषेमध्ये वारे येणे म्हणजे दैवी शक्तीचे संचार होणे. नाथ महाराजांचे वारे आले की व्यक्तीवर नाथ परंपरेची दैवी शक्ती अवतरते. ही अवस्था एक प्रकारची साधनेतील प्रगती असते, पण त्याचबरोबर ती मोठी जबाबदारी देखील असते. नाथांचे वारे आलेल्या व्यक्तीने पाळायचे नियम. त्यामधील पहिला आहे सत्यपालन, खोटे न बोलणे, फसवणूक न करणे. दुसरा आहे नियमित साधना, मंत्रजप, ध्यान, योग आणि गुरुसेवा दररोज करणे. तिसरा आहे सात्विक आहार, मांस, मद्य, नशा टाळून शुद्ध सात्विक भोजन करणे. चौथा आहे व्रत नियमाचे पालन करणे, गुरूंनी सांगितलेले नियम पाळणे. पाचवा आहे गुरूंची सेवा, गुरूंच्या आज्ञेशिवाय काही न करणे. सहावा आहे सदाचार, वाईट सवयी, राग, मत्सर, लोभ दूर ठेवणे. सातवा आहे धार्मिक जीवनशैली, मंदिरे, देवस्थान, दत्त जयंती, शिवरात्र, चैत्य पौर्णिमा अशा दिवसांनी विशेष साधना करणे. आठवा आहे गुप्त साधना, स्वतःच्या अनुभवाचा गर्व न बाळगणे आणि सर्वत्र जाहीर न करणे. नववा आहे वैराग्य, सांसारिक मोह कमी करणे. दहावा आहे सेवा व दानधर्म, समाजाच्या भल्यासाठी काम करणे. साधना आणि अटी.
साधना नेहमी गुरूंच्या मार्गदर्शनाखाली करावी. alakhniranjan आणि आदेश या मंत्राचा जप अत्यंत महत्त्वाचा आहे. नित्यकाळी ध्यान साधना करून मन स्थिर ठेवणे. अट अशी की मन, वचन आणि कर्म या तिन्ही शुद्ध असायला हवात. ज्याला वारे येतात त्याने स्वतःला कधीही मी काही विशेष आहे असा अहंकार बाळगू नये. वारे आलेल्या व्यक्तीची लक्षणे. त्यातील पहिला आहे, त्याच्या डोळ्यात तेज असते. दुसरा आहे, बोलण्यात प्रभाव आणि शांतता असते. तिसरा आहे, लोकांच्या दुःखात तो आपोआप ओढले जातात. चौथा आहे, कधी अचानक भजन, नामस्मरण, ध्यान यात तल्लीन होतात. 6 नंबर आहे, त्यांच्यातील दैवी शक्तीमुळे इतरांना शांती, धैर्य आणि आधार मिळतो. सातवा आहे, त्यांच्या अंगावर कधी थरथर कंप, डोळ्यातून पाणी येणे अशी दैवी चिन्हे दिसतात. हे तुम्हाला नाथ संप्रदायाच्या वाऱ्यामध्ये व्यक्तींवरती ही लक्षणे दिसतात. नाथ महाराजांचे वारे येणे हा भाग्याचा प्रसंग असतो. तो एक दैवी अनुभव असून त्याला साधना, नियम आणि गुरूंची कृपा लाभते तेव्हाच साध्य होते. त्यामुळे जर कोणाला असा अनुभव आला तर त्याने हे समजून घ्यावे की ही ईश्वराची देणगी आहे आणि तिचा उपयोग नेहमीच समाजहितासाठी करायचा आहे. हे सर्व नियम, अटी आणि लक्षणे ज्या व्यक्तीमध्ये असतात त्यांना नाथ महाराजांचे वारे येण्याचे लक्षणे आढळतात. आणि म्हणजेच त्यांना नाथ महाराजांचे वारा आले आहे असे आढळून येते. तर त्या व्यक्तीला अशा प्रकारचे लक्षणे जाणवली तर ते समजायचे की आपल्या अंगामध्ये नाथ भक्त आहेत आपण आणि नाथांचे वारे आपल्यामध्ये आलेलं आहे किंवा कोणतं पण देवी देवतेचं वारं आपल्या अंगामध्ये आलेलं आहे. मी कोणकोणते लक्षणं असतात ते सुद्धा तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. थोडक्यामध्ये सांगितलेलं आहे या व्हिडिओमध्ये आणि खूप सोप्या भाषेमध्ये सांगितलेलं. तुम्हाला लक्षणं कोणती काय असतात आणि तुम्हाला व्रत कोणते पाळायचे आहेत, नियम कोणते पाळायचे आहेत, हे सर्वांची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवर सबस्क्राईब करायला विसरू नका. alakhniranjan आदेश.